का आला बाबा झोप येत नाही आराम ही कुठं गेली काय माहिती म्हणलं पाणी आण आणलं तर आणलं नाही तर घेतो झोपून चांगला खावलं झोपलं बाहेर अजून लग्नाला आमच्या पंधरा दिवस नाही झाले लग्न होऊन मात्र रोज का झोपत कोपत का झोपत लोकांची नवरी किती बाहेर हिंडायला नाही ते फिरायला मला काही कळाला मी शीज काय पाहिलंच लग्न आहे का पाहिला म्हातारे त्याला कस काय कळाला काही एवढं वय झालं म्हणलं त्याला थोडं फारतनवालीच पाहिजे ना लग्न झालं बायकुल फिरायला काहीतरी नवीन नवीन खाऊ घाला तू काहीच कळा नाही म्हातेच माल आहे पाणी नेते उठे उठतेस काय करायचं म्हण नेमक पाणी आणलं पाणी प्या मला बोलायचं मी तुम्ही रोज काय का लागली होती काय लागली होती थोडी अर्धी लागेल होती ना अर्धी उघडीत होती तुम्हाला लग्नातलं काही कळत का मग काय अगं तू चौथी व्हायची माझी मी काय म्हणते तुम्हाला लग्नातला काही कळतं का हा मग काय अरे लग्नामध्ये पहिल्यांदा जमाजमी राहते नंतर मांडव मग नवरा नवरीला ते बाशिंग सजवित्या मग पंक्ती मी एका लगीन सोडेल नाही जेवायला प्रत्येक पंक्ती मध्ये आहेच म्हणजे एवढंच राहत लग्न अजून काय देवा म्हणजे हेच केलं का तुम्ही हा जेवायचंच केलं जेवा म्हणली ना बायका गेला ते निघून गेल्या परत दुसरी गेली का लग्नाला जेवायचं ना आपल्या आपल्या घरी निघून यायचं बरं मग तुझं काय म्हणणं काय राहिले आपल्या आपली पंधरा दिवस झाली मग कुठं मला हिंडायला फिरायला जायचं का नाही आपण हनीमनला नाही गेलो अजून अरे हानामारी कोणाची करते का ना हानामारी काय म्हणली हनीमन हनीमून हानी मन म्हणजे बाहेर फिरायला जाते गोव्याला <laughs> नाही तर मग असं लांब लांब जाते जिकड शांत गार वातावरण <laughs> असलं का तिथे जाते फिरायला मग आपण पाण्यात बसू ना म्हणजे लय गार बाहेर ते हावद्या जाऊ बसते का तुम्ही राहायला तू गरीब महिली चार टाकत अहो तुम्हाला जरा हानी मन काय ना तर लग्ना तर कायला केलं तुम्ही कोण म्हणतो कळत नाही मग कसा राहतो हानी म्हणून सांगा बर मला कुठं भेटत होते ते मी लगेच घेऊन येतो काय हानि मन पक्के पागले भाई मातर देवा देवा आता काहीच करता काय आव आणि भेटत नसतो करावा लागत असतो करावा लागतो हा कुठं करायचं मला ती जागा दाखवून दे काय मी करून घेऊन येतो तुम्हाला कळाचं का मी काय बोलू राहिले काय भाई आता कस सांगू भाई यांना हो मी मैत्रीण गेले आता हानी ला तिने एवढे भारी भारी फोटो पाठवले मला तिकडले ते गार वातावरण मोठाले हाटली मोठाले झाड चालायचं आपल्याला हा मग मी ते सांगू राहील तुम्हाला पण ते कुठं जावं लागतंय मग मी आता काय सांगू राहील तुम्हाला हा पण मग एक काम कर आपल्याला पैसे लागतील का मग पैसे लागत आहे दहा वीस हजार रुपये सांग अरे चाळीस हजार रुपये कुठं चालतंय लांब जो आपण कोणीच नसेल तिथं मळ्यात मळ्यात तिथं काय काय लावायचे का घाई येऊन जाऊ म्हातारा तिथं येतात

माझ मित्राला मी फोन करतो मित्र काय नाही मित्राला फोन लावून घेतो मी काय त्याला बोलून घेतो काय अगं तू माझं ऐक त्याला तुला काय करायचंय मी बोलितो बाय बरं पण काय ते बोलतो मुलं बोलतो हॅलो मित्रा कुठे मग घरी या ना तुम्हाला एक काम सांगतो मी हा किती वेळात या या मी पाण्या जगायला आणून ठेवलं मला पण तुमची आठवण आली मग तो तसं ठेवला या हा या कळा तुला कळून तुला कळून देतो मी आता ते हान आहे ना ते कुठं कस काय ठिकाण विचारून घेतो राम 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 पाणी सांगाल पाणी घ्या पाणी घ्या आता सांग मला बरं काय काम होत ते तुमचे चर नाही होऊ शकत कमी मात्र कोत्रीच काम राहत पण मग आता तिनं हात घेतलाय नाही नाही नका नका मी काय आता तुम्ही परत आले पाहिजे मग येईल मग शक्य नाही म्हणजे तिकडे काय भूत भीत का नाही भूत नाही तर असे ते काय त्याचं नाही आवड का कार्यक्रम आहे तू खरं नाही म्हणजे बायचाल काय घेऊन मग का गु तुका मला मारा नाही ती काही तिकडे मग अरे चांगले मग तुम्ही अजून करलेच नाही का नाही नाही ती काला तुम्ही हा मग शिकावलं नाही त्यांना आहो त्याला हाने म्हणूनच कळत नाही तर काय शिकून अरे रे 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 माता मग एक काम करा ना काय त्यांचे कोण विचारून घेतो आणि जाऊ आपण हां चाल मग पुढे मी काय तो तुम्ही लपडत पडू नका तिची विचार आहे ना हानी म्हणून करायची तिच्याकडे पैसे म्हणून टाका माही मी तिला हानी म्हणून करून आणतो आणि मग मी राहील तसा तो लय लय वर चढाई रा का त्या लय अवघड काय म्हणतो पण मग तुम्ही आल्यावर तिला हानी म्हणून करू ना मग माझं ऐका ना माझं ऐका मग तुम्ही हानी म्हणून करा मला कराल ना तस मग तिथेच सारखं तुम्हाला देऊ का पैसे हा मग पैसे दे ना तिच्यातही तुमचं चांगलं कर उठ अस का हे बघ काय कराल तुम्ही पैसे हानी म्हणून करा पैसे लागतील म्हणजे काय मला कळाल नाही काही मी काय तो आता आज था ठरवलं हा तर आमचं असं बोलणं झालंय आता हे म्हणतात तिकडे डोंगर येईल चढायला लागेल ना मग मी तुम्हाला तेच म्हणले थंडी किती थंडी लय थंडी मात्र मासे नाही राहते तिकडे मग पैसे आणि मला तिथवर घे मला मध्ये अन चिडून गाडी झाला तो काय होतो कम से कम आहे ना आठ पंधरा दिवस लागते किती लांब आहे न किती एवढं लांब नाही नाही एवढं खूप लांब आहे हा राज लांब लांब आहे काय संपूर्ण हानी म्हणून झाल्यावर श्री आम्हाला येत येणार नाही खर गोट्या हरदमाने हानी म्हणून करून येते का नाही लाम हा, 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 हा? नाही तेवढं पक्क तिच्या हानी म्हणजे हाऊस येईल ना मग जा ये ये तो आम्ही येऊ कारण मग तिला जेवणाचा खर्च लागतो राहण्याची सोय खाण्याची सोय लागत माहित काय वाटलं ना तर मला नाईट सुद्धा प्यावा लागलं हानी म्हणून करत मग नाही ववू लागलं मग ते वाऱ्यानं होतय का नाही नाही करून घ्यावं लागत करून घ्यावं लागत वातावरण राहत हिंडा फिरा लागत असं पाणी मोकार लय भारी अगं पण मग पंधरा वीस दिवसात मला जेवायला तुम्ही जा ना त्यासाठी एक काम करा कुठेतरी पंधरा लावून टाका टाबा डायरेक्ट हा लावून घ्या असं करू का हा, हा। कारण कसं माहिती का तुमच्या बाय बुद्धीच काम आहे तुमचं जरा होत नाही आणि म्हणून ते मिस करून देतो जाऊ द्या तू तुमचा मित्र पण तू कोण आलो तुझी बायको कोसतवणार आहे तू हं तू मना ऐसे हाने उणकडे कुठे झालं खरं का मी आधी दुती भर जाऊ देले खरं हां मला लग्न झालं मी जातो अहो याने एकदा नाही करा चार बायका करून नाही मी पहिले लग्न हाळ उतरवली दोन तीन दिवस सतरा रे पूजा झाली लग्न हाने मुंडला करू तर आम्ही महिनाभर आलोनी चा चालन आपण जाऊ हं चाल मला बकरी करून तिला जा दोन चार दिवस नाही काही नाही खा शेंगारे कुठून खाल करून लवकर या चुकून आलो का पैसे एवढे नको खर्च लय लागतील ना पैसे लागतील काय करतो दुसरा खर्च मी कुठं आता घरीच राख राखून घेऊन येते सगळं घेऊन बाय कपडे किपडे मस्त आहे ना घेतो मग आता उगेच तुमचा मानदारला नाही तर मला करायचं काम सोडून माला जायला म्हणून नाही पण आता कसं मात्र माझ्या होणार नाही ना म्हणून मी चालू बाकी कायच नाही असं कारण कस तुला गाडी चढता उचडता अरे पण काय विचारतो काय चाललं ते काय काय घेतलं पाहतोय सगळं घेतलंय का म्हणा काय माहिती नंतर कोणा सांगितलं कळालं मग हाऊस तू करायची बाकीत काय ना तुला सार पंधरा तुला काय करायचं लग्न नाही पाय नको फोन पडतो हाली म्हणलं अगं पण मी बुट नाही काढली ना त्याच आज मला फोन करत राहते चांगली करा एकदम मस्त एकदम मस्त करा खायला हानवणला गेले आता तिला मस्त आता मला तर काही जाता नाही आलं पण मित्र देवानं पाठवणं दिला कल्याण हो मित्राचं बी आहे आपल्याला बायकोला हानवणला घेऊन गेला म्हणल्यावर काय भाग्य माझं कधी येते काय माहिती आला आज पंधरा दिवस आलेत बायको अशी डोळ्या पडून जायना तिचं ते रूप पाहून रात्र दिवस डोळ्या पडून हालत नाही पण आता काय करावा तिचं ते गोरं शरीर गोरा कलर ते लुगडं कोणतं कुडून आणेल कानुबा ते लग्नात त्या तिच्या आईबापांनी पण ते तिचं ते शरीर तीन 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 ती गोरांग गोर गोरांग तुझ हे सार दिसत उघड याच्यात दिसते आहे बाबू पण ते लुगड कुठलं तिला विचारून घ्यायला पण आली पाहिजे लगेच पोरी कुठलं ये सांग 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 पोरी सांग कशानी तुझे घड आले लाल सांग होट निहोठले ग झाले झालं म्हणाल बुकी कशाची फासली ग घसपेत झालं घाल काय घालयत पण लाखामध्ये एकच दिसतंय गोड तुझं ये मुकड पुरी कुसल ये दुगड हो शाली ग का। आयला काय गोर गोर अंग तुझ दिसतोरी चक्का धुंदी दे हा धुंदी माझ्यासारखा भाग्यवान मीच मीच, मीच मीच का लॉटरी लागली लॉटरी लागली दादा लॉटरीला काय काय खास आहे का लॉटरी लागला लॉटरी पेक्षा भारी माझी बायको आणमी पाठवली मी आणि म्हणलं तुम्ही हा मग आता मातारे माणसाला ती पण एकटेल पाठवलं का नाही मग मित्र आहे ना आपला मित्र आहे हा मग त्याच्या बायको बरोबर पाठवलं असत मग काय पण मग तुम्ही खाऊन नाही गेले ते म्हणत तिकडे थंडी लई हा मग आम्ही जातो म्हण तेच बघा मित्राची नवरा बायको ते झालं मग तुम्ही जायचं नाही नाही मित्राची बायको घरी घरी आहे हा ही गेली माझ्या मित्रोघणी तुमच्या बायकोला मित्राबरोबर पाठवलं आणि म्हणला महान म्हण मग म्हणजे काय तुम्हाला माहित नाही काय अहो तुमचं नवीन लग्न व्हायला ना आता आणि मग तुम्ही जायला पाहिजे ना पण मग मला तिकडची थंडी मानवत नाही ना कोण म्हणला असं तो मित्रच म्हणला माझा काय तुम्हाला चोत्या बावळ्या मारेल खरं मग म्हणजे काय अहो आणि म्हणे फक्त नवरा बायकूच करीत राहते खरं कर काय मग आता तेच पोर चोर झाल्याशिवाय नाही येत आता ते काय मग हानी अर्थ माहित नव्हता काय ते मग सोप सोप कावर नाही म्हणली ती काय असं असं तुम्हाला माहित पाहिजे ना आता चौथी बाई खूप म्हणजे हा मारी आपल्याला माहितच नाही म्हणून पाहिले तीन राहिले नाही आहे ना कळलंच नाही तुम्हाला हानी म्हणून म्हणजे काय आपण तसं ना तिला कळलं तिला मित्रा बरोबर पाठिल इथं वाजित वाटले हा येऊ हा मी आता येऊ हे इकडं चाललो भरा काय खरं घात केला मित्र तो पाहतो तुझ्याकडं आता मित्रा हो आता तू फक्त मासा